तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की जुने जे सोलर आहेत, शक्ती असो, Tata असो, GK असो, स्पॅन, भरपूर साऱ्या कंपन्या होत्या, नामांकित कंपन्या होत्या, त्या लिस्टमध्ये दिसत नाही आहेत किंवा त्या आता कंपन्या जर व्हेंडर selection करायचं म्हणलं तर त्या दिसत नाही आहेत, तर त्या कंपन्या कधी ॲड होणार आहेत याविषयीचे भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले होते. त्याविषयी आज आपण थोडक्यात बघूयात की त्या कंपन्या कधी ॲड होणार आहेत आणि ॲड झाल्यानंतर तुम्हाला कसे कळणार आहे की त्या कंपन्या ह्या ॲड झालेल्या आहेत. कारण भरपूर सारे शेतकरी असे आहेत की पेमेंट भरलेलं आहे, सोलरचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी व्हेंडर selection केलेलं नाही, जेणेकरून ह्या जुन्या कंपन्या जे काय आहेत त्या लवकर ॲड होतील आणि त्यांना पेमेंट सिलेक्शन करता येईल असं त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांनी देखील त्या ठिकाणी ॲड केलेलं नाही किंवा कंपनी कोणतीही निवडलेली नाही. तर त्या कंपन्या कधी ॲड होणार आहेत याविषयी थोडक्यात आपण माहिती बघूयात. तर नवीन काही त्याविषयी तर GR आलेला नाही, कारण ज्या जुन्या कंपन्या होत्या त्यांना जे वर्क ऑर्डर दिलेली होती त्यांचा जे काही कोटा होता तो त्या ठिकाणी संपलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार किंवा प्रत्येक तालुक्यानुसार त्या ठिकाणी त्यांना कोटा हा दिलेला जातो, ठराविक कोटा दिला जातो आणि त्या कोटा संपल्यानंतर नंतर त्यांना काही त्या ठिकाणी ऑर्डर दिलेला नाही. दुसऱ्या कंपन्यांना त्या ठिकाणी त्यांनी प्राधान्य दिलेले आहे आणि दुसऱ्या कंपन्या ज्या कोणत्या कंपन्यांना प्राधान्य दिलेलं आहे त्या कंपन्या त्या ठिकाणी येत आहेत. तुम्हाला जर आता काही नवीन कंपन्या आलेल्या असतील तर त्या देखील तुम्ही निवडू शकता. भरपूर सारे शेतकरी म्हणत होते की नवीन कंपनी निवडल्यानंतर त्याचं मटेरियल कसं येणार, ते खराब तर येणार नाही ना. तर त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण टेस्टिंग करूनच त्या कंपन्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं असते किंवा वर्क ऑर्डर दिलेली असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, जे काही कंपनी निवडणार आहात त्यामध्ये प्रत्येक प्लेटचं वॅट हे सेमच असतं आणि प्रत्येक प्लेट जे असतात किंवा सोलर जे असतं पॉवर तेवढीच मारणारी असते, त्यामुळे ते तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तिथे त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास करूनच त्या ठिकाणी किंवा टेस्टिंग करूनच त्या ठिकाणी त्यांची निवड ही दिलेली असते. त्यामुळे तुम्ही त्यातील जे काही सोलर आलेलं आहे, जे काही कंपन्या त्यातीलच एक निवडा तुम्ही आणि लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर निवडा, नाही तर ती देखील कंपनी तुम्हाला जी निवडायची ती देखील हातातून जाईल. कारण तुमच्या तालुक्यानुसार किंवा जे जिल्ह्यानुसार एक वेगवेगळं त्या ठिकाणी कोटा हा दिलेला असतो आणि तो कोटा त्या ठिकाणी भरून गेल्यानंतर किंवा पूर्णपणे संपल्यानंतर दुसरा नवीन कोटा येईपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला वेटच करावं लागणार आहे. आणि ज्या काही जुन्या कंपन्या होत्या त्याचं तर आणखीन देखील आपल्यापर्यंत काही अपडेट आलेलं नाही किंवा त्याचं अपडेट देखील काही वेबसाईटवरती देखील टाकलेलं नाही. त्यामुळे तुम्ही त्या कंपनीची वाट न बघण्यापेक्षा जी काही कंपनी आलेली आहे नवीन तीच कंपनी निवडलेली बरी असं मला वाटतंय. जर काही तुमचे आणखीन प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.